आपण कर्म का करतो या गोष्टीवर कधी विचार आपण केलाय का? की कर्म करण्याच्या पाठीमागलची आपली प्रेरणा काय आहे याचा आपण जर कधी विचार केला असेल तर आपल्याला त्याचं उत्तर असं मिळेल की मी कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. माझी स्थितीच अशी आहे की मला काहीतरी करावंच लागतं, मी काही न करता राहू शकत नाही आणि म्हणून मी कर्माच्या बंधनामध्ये आहे असा याचा अर्थ आहे. की एक झालं की एक कर्म मला काही ना काही करायला आतून एक प्रेरणा येते आणि ती मला करायला भाग पाडते. म्हणून हे जे कर्माचं बंधन आहे हे प्रत्येकाला आहे आणि म्हणून मी कर्माच्या बंधनामध्ये आहे, मला त्याच्यामधून सुटता येत नाही आणि म्हणून मला नेहमी काही ना काही करत राहावं लागतं. करणे ही माझी चॉईस नाही आहे, करणे ही अपरिहार्य गोष्ट आहे, मला करावंच लागते अशी ती गोष्ट आहे. आणि म्हणून आपण सर्वजण कर्माच्या बंधनामध्ये आहोत. हे कर्मबंधन घेऊनच आपण चालत असतो. फार तर आपण हे करायचं किंवा हे करायचं अशा पद्धतीने त्या कर्मामध्ये आपण एक प्रकारे मार्ग बदलू शकतो, परंतु करणे किंवा न करणे हे मात्र आपल्या हातातली गोष्ट नाही. करावंच लागेल हे कंपल्सरी आहे आणि म्हणून आपण कर्माच्या बंधनात आहोत असा त्याचा अर्थ आहे. वरवर पाहता आपल्याला ही गोष्ट न पटण्यासारखी आहे की मला करावंच लागतं असं कर्माचं बंधनात मी आहे का, असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. परंतु याचं उत्तर हेच आहे की मी कर्माच्या बंधनामध्ये आहे आणि म्हणून मी कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. हे कर्माचं बंधन इतके दिवस आपण वागवलेलं आहे किंवा त्या बेडीमध्ये आपणला एवढा काळ गेलेला आहे, त्याची इतकी आपल्याला सवय झालेली आहे की हे कर्म माझं बंधन आहे हेच आपल्याला माहीत नाही किंवा हेच आपल्याला सांगितलं तरी बऱ्याच वेळेस पटत नाही. परंतु ज्यावेळेस आपण सर्व काही सोडून शांत बसायला लागू त्यावेळेस आपल्याला स्पष्टपणे जाणवतं की मी शांत बसू शकत नाही. आतून येणारा धक्का, ती कर्माची प्रेरणा मला काही ना काही करायला भागच पाडत असते. आणि म्हणून कर्म माझ्या आतून येतंय तो धक्का आणि मला ते करावंच लागतंय. त्याच्यामुळं सतत मी काही ना काही करत असतो, कारण मी कर्मबंधनामध्ये आहे हे माणसानं स्पष्टपणे ओळखलं पाहिजे. कसं आहे, एखादी गोष्ट वाचणं, दुसऱ्याच्या तोंडून ऐकणं किंवा ते शास्त्र आहे म्हणून हो म्हणणं ही गोष्ट वेगळी, परंतु ही गोष्ट जी मी ऐकलेली आहे ती खरंच माझ्या जीवनामध्ये आहे का ही तपासणं, प्रत्यक्षपणे आपलं कर्मबंधन आपण पाहणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. आणि म्हणून प्रत्येकाने आपापल्या जीवनामध्ये याचं परीक्षण करावं किंवा मी कर्म केल्याशिवाय राहू शकतो का, कशा पद्धतीने कर्माचा संकल्प होतो, कशा पद्धतीने आतून धक्का येतो, कशा पद्धतीने मी कर्म करायला प्रवृत्त होतो, कशा पद्धतीने एक कर्म झाल्यानंतर मला दुसरं कर्म लागतं, दुसरं झाल्यानंतर तिसरं लागतं. ही कर्माची शृंखला माझ्या जीवनामध्ये कंटिन्यू चालू आहे. बरं, हे कर्म केल्याशिवाय मी राहू शकतो का? मग माझं जे उत्तर येईल माझ्या जीवनाच्या, माझ्या वैयक्तिक जीवनाच्या अनुभवातून, माझ्या प्रत्यक्ष चालू असलेल्या क्षणाक्षणाच्या कृतीमधून, अनुभवातून मला हे पटायला पाहिजे की मी कर्मरूपी बंधनामध्ये अडकलेलो आहे आणि मला सतत काही ना काही करावं लागतं, त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही. आणि म्हणून काही जरी नाही करता आपण बसलो तरी विचार तरी आपल्याला करावा लागतो, कारण ती येणारा विचाराचा जो स्रोत आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये घेऊन जात असतो. म्हणजे येनकेन प्रकारे आपण क्रियाशील होण्यासाठी आपण बांधील आहोत आणि त्याच्याशिवाय आपल्याला राहता येत नाही, ही आपली वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्यालाही कोणाला हे स्वतःच्या कर्माचं बंधन कळालं तर त्याला स्वतःच्या जीवनाची पराधीनता, पारतंत्र्य, बंधन लक्षात आलं असा त्याचा अर्थ आहे. जोपर्यंत बंधनच आपल्या लक्षात येत नाही, मी पराधीन आहे, मी कर्माच्या प्रेरणेमध्ये गुंतून पडलोय, अडकलोय आणि मला कर्माचं बंधन पडलंय, हे जर मला लक्षात येत नसेल, म्हणजे माझ्या जर रोगाचं निदानच माझ्याकडून जर होत नसेल तर मग त्याच्यामधून सुटण्याचाही काही प्रश्नच येत नाही. आणि म्हणून पहिल्यांदा माझ्या जीवनामध्ये माझं जीवन पाहून, माझा सर्व व्यवहार पाहून, माझ्या जीवनाकडे बघून मला लक्षात आलं पाहिजे की मी कर्मबंधनामध्ये आहे, कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही असा मी आहे. आणि म्हणून माझी प्रकृती मला त्या ठिकाणी अशा प्रकारे कर्मामध्ये प्रवृत्त करत असते. जोपर्यंत माणसाची प्रकृती माणसाला अशा प्रकारे कर्मामध्ये प्रवृत्त करते आणि त्याला कर्मामध्ये नाचवत असते वेगवेगळ्या, तोपर्यंत माणूस हा त्या कर्म प्रकृ प्रकृतीच्या अधीन जीवन जगतो, त्याला त्याची स्वतंत्र सत्ता नाही. आणि म्हणून आपण सर्वजण स्वतंत्र सत्ता गमावून बसलेले लोक आहोत. आपण सर्व प्रकृतीच्या अधीन आहोत, आपण आपल्या स्वभावाच्या अधीन आहोत, आपण आपल्या व्यक्तिमत्वाच्या अधीन आहोत. जी काही आपली प्रकृती बनलेली आहे तिच्यामधून जशा प्रकारची प्रेरणा येईल तशा पद्धतीने आपल्या हातून कर्म होत असतं. आणि म्हणून आपल्याच प्रकृतीचं हे बंधन आपल्याला जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत आपण या प्रकृतीसोबत केवळ एक वाहणारे मशीन आहोत. सर्व प्रकारचा निर्णय हा प्रकृतीचा आहे आणि आपण त्याच्यासोबत वाहत आहोत असा त्याचा अर्थ आहे. म्हणून स्वतःचीच प्रकृती आपण जाणली नाही, स्वतःचंच बंधन, स्वतःचीच फरफट, स्वतःचीच पराधीनता जर आपण जाणली नाही तर मग आपल्या हातून कितीही मोठं कर्म जरी होत असेल, कितीही महान जरी कर्म होत असेल तरीही आपल्यासाठी ती काहीही महत्त्वाची गोष्ट नाही. माझी पराधीनता, माझी अगतिकता, माझं बंधन याच्यातून सुटणे हेच माझ्या जीवनाचं खऱ्या अर्थाने महत्त्वपूर्ण काम आहे. लोक सांगतात की बाबा निस्वार्थ कर्म झालं पाहिजे, भगवद्गीतेने सांगितलेला कर्मयोग माणसाच्या हातून घडला पाहिजे, परंतु आपणच कर्माच्या बंधनामध्ये आहोत तर आपण निष्काम कर्म कसं करू शकू? आपण कर्मयोग कसा करू शकू? आपणच प्रकृतीच्या बंधनामध्ये आहेत. म्हणून मी काय करतोय याच्यापेक्षा मी कसा आहे हे कळणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मला सांगा, आपल्या प्रकृतीमध्ये वेळोवेळी बदल होत असतात, त्याप्रमाणे आपल्या कर्मामध्येही वेळोवेळी बदल होतो की नाही? जशी जशी आपली समज वाढत जाईल, जसं जशा प्रकारचे आपल्याला अनुभव येत जातील, तसं आपलं व्यक्तिमत्व बदलत जातं आणि बदललेल्या व्यक्तिमत्वाचं कर्म पुन्हा वेगवेगळं असतं. मग हे जे अखंडितपणे परिवर्तन आपल्यामध्ये चालू आहे, तर हे अपरिहार्य परिवर्तन आहे की मी ती करायला बांधील आहे, त्याच्यातून तो अनुभव येतोय, त्याच्यातून मी बदलतोय, ही जी प्रक्रिया अखंडितपणे चालू आहे. पण शेवटी मी माझ्या व्यक्तिमत्वाचा, या प्रकृतीचा गुलाम आहे, हेच सत्य आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून जीवनामध्ये सर्व प्रकारच्या या आतून येणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रकृतीच्या कर अनिवार्यतेतून, त्या प्रभावातून मी ज्यावेळेस मोकळा होत नाही, मुक्त होत नाही, तोपर्यंत माझं कर्म हे निष्काम कर्म होऊ शकत नाही. कारण मीच कुठेतरी बांधलेलो आहे, मीच पराधीन आहे, माझ्यावरच प्रभाव आहे, मीच आज एक आहे तर उद्या एक आहे, तर मीच बदलणार आहे, तर मग मीच पराधीन आहे असं त्याचा अर्थ झाला. आणि म्हणून मी स्वतंत्र कर्माची सत्ता माझ्याकडे नाहीच आहे. आणि म्हणून कर्माची जोपर्यंत स्वतंत्र सत्ता माझ्याकडे येत नाही, करेन किंवा न करेन अशा प्रकारची स्थिती माझी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी निष्काम कर्मयोग कर्म करू शकत नाही, हे अगदी स्पष्ट आहे. आणि म्हणून ही फार मजेशीर गोष्ट आहे की मी कर्म करतो का माझ्याकडून कर्म होत आहे का मी कर्म करावंच लागेल असं आहे, हे आपल्यालाच स्पष्ट झालं पाहिजे. म्हणून जीवन हे आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आपण जर वाहत जात असू प्रकृतीचे गुलाम बनून, तर मग मात्र हे आपल्या लक्षात येणार नाही. आणि म्हणून कर्म करण्याचा एखाद्या वेळेस हे कर्म करू का हे कर्म करू हे निर्णय माझा असू शकतो. एका अर्थाने तोही नाही, पण आपण एक समजण्यासाठी असं म्हणू की हे कर्म करायचं का हे करायचं हा माझा निर्णय असू शकतो. परंतु कर्म करायचं किंवा नाही हा निर्णय माझा असू शकत नाही, मला करावंच लागेल ह्या स्थितीमध्ये मी आहे हे मात्र नक्की. आणि म्हणून कर्म हे अपरिहार्य आहे, ते करावंच लागणार आहे अशा स्थितीमध्ये मी आहे. आणि जोपर्यंत अशा स्थितीमध्ये मी आहे तोपर्यंत मी पराधीन आहे, तोपर्यंत मी कर्माच्या बंधनात आहे. त्याच्यामुळं ते कर्म मला घेऊन जातं. हे कर्म बंधनातून सुटावं लागेल, त्याच वेळेस आपण निष्काम कर्म खऱ्या अर्थाने करू शकतो. आपल्याच जीवनातलं कर्मबंधन आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच मी हा आपला अट्टहास आपल्या पुढे मांडत आहे. मी ध्यानामध्ये कसं आहे हे तर पाहायचं असतं आणि स्वतःची अक्रियता जाणायची असते. सर्व काही होत आहे असं आहे, तर मग मी काय करतोय, माझी ती अक्रिय अवस्था, सर्व क्रिया मी पाहतोय तर पाहणारा हा सर्व क्रियेच्या पलीकडे आहे, ती माझी अक्रिय अवस्था मध्ये मला जाता आलं पाहिजे. त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने कर्मबंधनातून मुक्त झालो असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून ध्यानामध्ये प्रत्येक कर्म ते विचार रूपाने असेल किंवा कोणत्याही रूप स्थूल रूपाने असेल तर ते प्रत्येक कर्म पाहायचं असतं. आणि ते पाहता पाहता मी सर्व क्रियेच्या पलीकडे ज्यावेळेस जातो, आत्यंतिक स्थिरता ज्यावेळेस मी साध्य करतो त्यावेळेस मला कर्मबंधन नाही असं लक्षात येतं. ती ज्यावेळेस आपली स्वतंत्र सत्ता आपण प्राप्त करू आणि नंतर ज्यावेळेस आपण कर्माचा निर्णय घेऊ त्यावेळेस ते स्वतंत्र कर्म असेल, ते निष्काम कर्म असेल. परंतु मला कर्माचं बंधन जोपर्यंत आहे, केल्याशिवाय राहू शकत नाही असा जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला अक्रिय अवस्था प्राप्त करण्याची गरज आहे आणि नंतरच मी निष्काम कर्म करू शकतो, हे मात्र सत्य आहे. तेव्हा या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.